Ratnagiri जिल्ह्यातील दापोली तालुक्यात वसलेला हर्णे येथील गोवा किल्ला हा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा एक महत्त्वाचा हिस्सा आहे. समुद्रकिनारी असलेला हा किल्ला सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या अगदी समोर आहे आणि त्याचं ऐतिहासिक महत्त्व मोठं आहे. मात्र सध्या या किल्ल्याच्या अनेक भिंती ढासळत असून त्याची दुरावस्था झाली आहे. युनेस्कोनं या किल्ल्यांच्या सामरिक महत्त्व आणि स्थापत्य वैशिष्ट्यांचा गौरव केला आहे. जागतिक वारशाच्या यादीत समाविष्ट असलेल्या बारा किल्ल्यांपैकी सुवर्णदुर्ग आणि गोवा हे दोन किल्ले रत्नागिरी जिल्ह्यात आहेत, ज्यामुळे या परिसराला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यामुळे या ऐतिहासिक स्थळाचं संरक्षण आणि नूतनीकरण तातडीनं करण्याची मागणी स्थानिक आणि इतिहासप्रेमींकडून होत आहे. गोवा किल्ल्याची सध्याची अवस्था अत्यंत चिंताजनक आहे. किल्ल्याच्या अनेक भिंती कोसळत आहेत, तर काही ठिकाणी बुरुज आणि रचना मोडकळीस आल्या आहेत. समुद्राच्या खाऱ्या पाण्यामुळे आणि नियमित देखभालीच्या अभावामुळे किल्ल्याच्या या दगडी भिंतींना तडे गेले आहेत. सरकार आणि स्थानिक प्रशासनानं या ऐतिहासिक वारशाचं संरक्षण आणि नूतनीकरण करणं आवश्यक आहे. गोवा किल्ल्याच्या दुरुस्तीनं केवळ इतिहास जपला जाणार नाही, तर स्थानिक पर्यटन आणि अर्थव्यवस्थेलाही नवसंजीवनी मिळेल. मुश्ताक खान, my Konkan, Harne, Dapoli.